पाण्यावाचून मोर पक्षी पण बरंच
आपल्या वन विभागाला थोडंसं तेवढं सूचित करून
आणि सर, मी काय म्हणतो, एक सर्वात महत्वाची गोष्ट, पाण्याचा विषय असा आहे, 15-16 दिवसानंतर खेडेगावात पाणी येतं.
पाण्याची
ढोरांना पाणी नाही, लोकांना
फार मोठी समस्या आहे सर.
ऑलरेडी आता
दुष्काळ आढावा बैठक लावा.
पाण्याची फार मोठी समस्या आहे सर. तुम्ही लगेच आदेश काढावे.
पाण्याची समस्या
खूप वाईट आहे.
17 दिवसांनी थोडं पाऊस पाणी. अहो, आमचं दैवाळा, बोधे, माळमाथ्याचे जे गाव आहेत ना, 20 दिवसानंतर
पाणी येतंय.
20 दिवसानंतर.
प्रायव्हेट चालू आहे टाकीप्रमाणे.
आज या ठिकाणी मालेगाव तालुक्यातील करंजगव्हाण महसूल मंडळातील 10 गावं, त्याचप्रमाणे सायने खुर्द महसूल मंडळातील 17 गावं असे तालुक्यातील एकूण 27 गावांना माननीय मालेगाव तालुका कृषी अधिकाऱ्यांचं 13 मार्च 2024चं पत्र आहे आणि या पत्रानुसार ही जी 27 गावं आहे यांना हो 27 गावं आणि त्याचप्रमाणे झोडगे महसूल मंडळातील काही गावं, अशा गावांना पंतप्रधान पीक विमा योजनेपासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. एकीकडे शासनाने 1 रुपयात शेतकऱ्यांकडनं प्रीमियम गोळा केला आणि मोठमोठ्या जाहिराती केल्यात. या परिस्थितीत असं आहे की यावर्षी महाराष्ट्र शासनाने एकीकडे मालेगाव तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून जाहीर केलेला आहे आणि त्याच आमच्या माळमासा परिसर हा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो आणि यावर्षी खरोखर दुष्काळ असताना या गावांना पीक विम्यापासून अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. हा या भागातील शेतकऱ्यांवरती, गावावरती झालेला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो. वास्तविक या ठिकाणी आचारसंहितेची परिस्थिती आहे, परंतु या ठिकाणी आम्हाला आंदोलन करता येणार नाही, परंतु शेतकऱ्यांचा एक हक्क म्हणून सन्माननीय पीक विमा तक्रार निवारण समितीचे जे पदसिद्ध अध्यक्ष असतात ते कलेक्टर साहेबांना या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो आणि साहेबांना आम्ही अवगत करून दिलं की जर येणाऱ्या काही दिवसात शेतकऱ्यांचा हा प्रश्न जर सॉल्व्ह नाही झाला तर आम्ही PIL अर्थात ज्याला आपण पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणतो ही येणाऱ्या काही दिवसात आम्ही या कंपन्यांच्या विरोधात दाखल करणार आहोत. ज्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने शेतकऱ्यांना अपात्र करण्याची एक आट दर्शवलेली आहे की या माळमाथ्यावरील जे 27 गावं आहे या गावांमध्ये सलग 2 ते 3 आठवडा पावसाचा खंड नसल्यामुळे आम्ही यांना पीक विमा जी त्यांच्यापासून आम्ही अपात्र ठरवतोय अशी आट हे दाखवतात. परंतु वास्तव परिस्थितीत जे सायने मंडळ आहेत किंवा करजगव्हाण महसूल मंडळ आहेत या दोघंही ठिकाणावरील शासनाची जी पर्जन्यमापक यंत्र आहे ही सदोष अवस्थेत आहेत आणि या पीक विमा कंपनींची कुठलीही यंत्रणा ग्राउंड लेवलवर काम करत नाही. तरी पण या कंपन्यांवरती विश्वास ठेवून शासन कुठल्याही प्रकारचं यांना बाध्य का करत नाही? जर या कंपन्यांना शेतकऱ्यांना पीक विमा जर मंजूर नाही झाला तर या ठिकाणी आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत आणि सन्माननीय अप्पर जिल्हाधिकारी, प्रांत साहेब, तहसीलदार, त्याचप्रमाणे कृषी अधिकारी या सर्वांना येणाऱ्या दिवसात आम्ही निवेदन देऊन आचारसंहिता संपल्यानंतर मोठ्या प्रमाणात आंदोलन करू अशा प्रकारचं आम्ही सूचित पण करणार आहोत. आणि थोड्याच दिवसात या कंपन्यांवर आम्ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून PIL दाखल करणार आहोत. आणि पीक विमा यावर्षी दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे एकीकडे शासन तुम्ही म्हणता की दुष्काळ जाहीर केला आणि दुष्काळ पण जाहीर केलेला आहे, मोठमोठ्या वर्तमानपत्रात तुम्ही जाहिराती लावतात, वर्तमानपत्रात न्यूज देतात आणि एकीकडे या पीक विमा कंपन्यात अर्थात केंद्र शासनाचा पण पैसा घेतात, राज्य शासनाचा पण पैसा घेतात, शेतकऱ्यांकडनं प्रीमियम पण गोळा करतात आणि मग हा पैसा जातो कुठे? वास्तव परिस्थिती दुष्काळाची असताना जर या परिस्थितीत जर तुम्ही शेतकऱ्यांना पीक विमा देणार नसाल तर मग कुठल्या परिस्थितीत तुम्ही पीक विमा देणार? ही एक प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी आज आलेलो होतो. त्यानंतर आमच्या माळमाथा मित्रमंडळ, किसान युवा क्रांती संघटना, त्याचप्रमाणे आमच्या अनिल भाऊ जाधव यांच्या त्रिदल संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी साहेबांना असं अवगत केलंय की दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे आज संपूर्ण माळमाथा परिसरात किंवा तालुक्यात जनावरांना पिण्याला पाणी नाही, पक्ष्यांना जंगलात पाणी नाही, त्यामुळे या ठिकाणी ही विवंचना लक्षात घेऊन आपल्या शासकीय आणि प्रशासकीय स्तरावरून काहीतरी उपाययोजना आखाव्यात, आढावा बैठक घ्यावी अशी मी या ठिकाणी साहेबांना विनंती केलेली आहे. शासन एकीकडे तालुक्यात दुष्काळ जाहीर करतात आणि ही जी 27 गावं आहेत ही 27 गावं माळमाथ्यावरची आहेत. आमचा माळमाथा म्हणजे दुष्काळी पट्टा, कायमचा सततचा दुष्काळ आहे.
दुष्काळी सततचा.
यावर्षी तर संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ आहे, म्हणून असं झालं का महाराष्ट्रात सगळीकडे दुष्काळ होता आणि याच गावांमध्ये यावर्षी पाऊस पडला बुवा, असा काही विषय होता का?
आणि पर्जन्य मापकाचा जो आधार घेतला जातो का ते बंद आहे.
आणि तुमचं जे म्हणणं आहे बरोबर आहे, तुमचं जर पर्जन्य मापक जी ऐका ना, तुमचे जे पर्जन्य मापक बसवलेले आहे सायने महसूल मंडळात व करजगव्हाण महसूल मंडळात, आमच्याकडे सायने मंडळाचे तुमचे फोटो पण आहेत, ते पर्जन्य मापक वर्किंग पोझिशन मध्ये नाहीत, अजिबातच नाही. आणि दुसरं म्हणणं आहे की NDRFच्या निकषानुसार तुमचा काहीतरी मिलीमीटर पाऊस झाला पाहिजे बुवा, दुष्काळ जाहीर झालेला आहे, ही परिस्थिती आहे.
30 ऑगस्टला साहेबांना आम्ही दुष्काळाची कल्पना दिलेली.
हा हा 2 मिनिटं. आणि दुष्काळाच्या संदर्भात आम्ही हीच मंडळी सर्वजण प्रांत साहेब, तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं की तालुक्यात दुष्काळ जाहीर करा, चारा छावण्या लावा.
हा, प्रांत साहेबांना चारा छावण्यांसाठी.
त्यावेळेस मका करपलेली होती, कपाशी करपलेली होती, कांद्याचं तर जशी होती तशी परिस्थिती होती. म्हणजे अशा परिस्थितीत तुम्ही दुष्काळ जाहीर करतात आणि एकाकडे एक पीक विमा कंपनी म्हणते की या परिसरात
मी सुधीर देसले, धोडगाव. मी शेतकरी. मी 10 वर्ष आपल्या 1910 पासून शेती करतोय. तर त्या दिवसापासून मी शेतकरी असून मला माझ्या धोडग्याचे तलाठी यांनी मला की हे शेतकरी नाही बुवा असं म्हणून माझा रिपोर्ट वरती दिलेला आहे.
माझे मला जे PM किसानचे जे 2000 भेटत होते ते ते मिळत नाही मला.
ओरिजिनल शेतकरी, कुठले पेन्शनर नाहीत किंवा कुठले नोकरीला आहेत किंवा काहीच नाही, ओरिजिनल शेतकरी असून त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलं जात आहे.
हो, ओरिजिनल काय नाही, कुठल्याही गोष्ट नाही. हो, वंचित. मी 2010 पासून शेती करतोय.